नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 3164 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 381 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 3612 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 740 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 9812 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 620 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये.